ह्याने जरी देव हे केले तरी पितांबरीचा वापर करू नका देवांसाठी. तर असं किंवा कापूर आणि आत आपलं कापूर आणि हळद ह्यानं सुद्धा देव घासले तरी चालतात. ह्या दोन्हीपैकी कशाचाही उपयोग करू शकता. त्यानंतर <clears throat> देवांचे वस्त्र वगैरे स्वच्छ धुवून, समय वगैरे व्यवस्थित स्वच्छ घासून देवघर कसं प्रसन्न राहील याची अमावस्या दिवशी काळजी घ्या. आपल्या सेवेमार्फत ग्रामदेवता मान सन्मान ज्यांचे ज्यांचे प्रश्न उत्तर ज्यांनी केलेले आहेत त्यांनी सुद्धा, किंवा प्रश्न उत्तरे जरी नसतील तरी समजा आता <clears throat> बाकीचे काही असतील, समजा आता तुम्हाला दीक्षा वगैरे घ्यायची आहे, दीक्षा मंत्र आपल्याला जो दादाने सांगितलाय, तर तिथे यायला तुम्हाला काही अडचणी असतील त्या संदर्भात सुद्धा तुम्ही मान सन्मान करू शकता. किंवा तुमचे जे प्रश्न तुम्ही दिलेले आहेत आमच्या इथं ऑनलाईन सेवेमध्ये त्याची उत्तर तुम्हाला सेवा आलेली नसेल तरी सुद्धा तुम्ही ग्रामदेवता मान सन्मान करायचा आहे. तुम्ही जो प्रश्न टाकलेला आहे त्या प्रश्नाच्या संदर्भातच तुम्ही तो ग्रामदेवताचा मान सन्मान करायचा. तुम्हाला सेवा येईपर्यंत पुढची अमावस्या म्हणजे एक महिन्यानंतर आहे, त्याच्यामुळं आता जरी सेवा आलेली नसेल तरी सुद्धा तुम्ही तो ग्रामदेवताचा मान सन्मान करायचा. ग्रामदेवताचा मान सन्मान करायचा म्हणजे काय, तर आपली कुलदेवी आणि कुलदैवत नाही, ग्रामदैवत म्हणजे आपण ज्या ठिकाणी राहतो. म्हणजे आता तुम्ही गावाकडं तुमचं गाव गाव हे मेन असेल आणि तुम्ही सर्वीच्या निमित्ताने दुसरी कुठे कुठे जॉबला असाल, तर ज्या ठिकाणी तुम्ही सध्या राहता त्या घराच्या आजूबाजूला असणारी दैवत, मग त्याच्यामध्ये गणपतीचं मंदिर आलं, मारुतीचं आलं, देवीचं, त्यानंतर स्वामी किंवा दत्त महाराज, <clears throat> त्यानंतर महादेवाचं मंदिर आलं किंवा त्या गावातलं ग्रामदैवत. तर ह्या पाच किंवा सात देवांचा मान सन्मान करायचा. त्यासाठी आपण विड्याची दोन पानं ठेवायची, ती शक्यतो <clears throat> दक्षिण उत्तर दक्षिण उत्तर आपण म्हणजे दक्षिणेकडे देठ करायचं त्या विड्याच्या पानाचं आणि त्याच्यावर एक रुपयाचं नाणं, सुपारी, खारीक, त्यानंतर खडीसाखर हे ठेवायचं. हातात तिकडे बाजूला अगरबत्ती लावायची, धूप दीप लावायचा, त्यानंतर हातात नारळ घ्यायचा, त्याच्यावर फुल ठेवायचं आणि देवांना ओळख सांगायची, आम्ही स्वामी समर्थ सेवेकरी आहोत आणि आपला मान सन्मान करत आहोत. आज अमावस्यानिमित्त माझा असा असा प्रश्न आहे आणि त्याकरता आम्ही तुमचा मान सन्मान करत आहोत, तो माझा प्रश्न सुटू द्या आणि माझ्याकडनं स्वामी सेवा जी आहे ती ती करून घ्या, असं त्यांना विनंती करायची. त्या त्या देवतेचे स्तोत्र मंत्र म्हणा. उदाहरणार्थ गणपतीच्या मंदिरात गेल्यानंतर गणपतीचं स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष किंवा गणपतीचा मंत्र जे काय असेल ते सेवा करा. देवीच्या मंदिरात गेल्यावर श्रीसूक्त म्हणा किंवा नवर्ण मंत्राची मा जप करा. मारुतीच्या मंदिरात गेल्यावर तिथे रामरक्षा, मारुती स्तोत्र वगैरे म्हणा. त्यांना अशा पद्धतीने त्या त्या देवाच्या देवाचं नामस्मरण करा तिथे. आणि अशा पद्धतीने प्रत्येक देवा मंदिरात जाताना वेगवेगळा नारळ घ्यायचा आहे. नारळ तिथंच ठेवून यायचा, पहा हे लक्षात घ्या, सोललेला नारळ घ्यायचा नाही. त्यानंतर <clears throat> कर्पूर होम पण त्या दिवशी करायचा आहे पहा, अमावस्या दिवशी. कर्पूर होम करताना पाण्याचा नारळ घ्यायचा, तो सोलायचा आणि सोललेल्या भागावर शेंडी देवाकड करायची. सात कापराच्या वड्या घ्यायच्या, एक एक वडी आपण लावायला सुरुवात करायची. देवासमोर बसून एक वडी लावायची, देवाला कापूर दाखवायचा, ते मंत्र आपला चालू ठेवायचा. त्याच्यामध्ये तुमचे मंत्र स्वामींचा असेल, गोरक्षनाथाचा किंवा नवनाथाचा मंत्र असेल, असं करत करत संपूर्ण घरात ते सात वड्या एक एक पद्धतीनं जाळत जाळत तो कर्पूर होम संपूर्ण घराला दाखवायचा. मग देवघरापासून तुम्ही ईशान्य कोपरा, <clears throat> आग्नेय असं करत करत संपूर्ण घरातले प्रत्येक कोपऱ्याला ते कर्पूर आरती दाखवायची. असं करत असताना त्याच्यामध्ये तुमच्या घरामध्ये जर नकारात्मकता शक्ती असेल, काही बाधा असतील बाहेरच्या काही, तर ते लगेच नारळ हे सात वड्या पूर्ण व्हायच्या आतच नारळ तडकतो आणि तडकल्यानंतर तो लगेच तो विसर्जन विसर्जन करून घ्यायचा आपण, तो लगेच टाकायचा आणि पाय वगैरे धुवून घ्यायचे, महाराजांना नमस्कार मुजरा करायचा. आणि नाही तडकला तर पाणी असेपर्यंत पुढच्या शनिवारी सुद्धा तो तुम्ही कर्पूर होम करू शकता. नाही तडकला म्हणजे तुमच्या घरामधलं पॉझिटिव्ह एनर्जी आहे तुमच्या घरात असं म्हणायला काही हरकत नाही. आणि तडकल्यानंतर खूप बाधा वगैरे आहेत, नकारात्मक शक्ती आहे असं त्याचा अर्थ लावायचा. त्यानंतर दिवसभरात दुपारी बारा ते साडेबाराच्या दरम्यान म्हणजे गुरुवारी गुरुवारी अमावस्या दिवसभर आहे, तर गुरुवारच्या दिवशी बारा साडेबाराच्या दरम्यान पितरांना नैवेद्य द्यायचा एका पोळीवर <clears throat> बिनमिठाचा भात पातेला शिजवलेला, त्याच्यावर काळे तीळ, दही वगैरे टाकायचे, दोन तीन तुपाचे थेंब टाकायचे आणि पितरांना दक्षिणेकडे तोंड करून तो नैवेद्य अर्पण करायचा. त्यांना म्हणजे विनंती करायची की तुम्ही हा नैवेद्य ग्रहण करा. आणि जरी नाही केला तर त्याचा काही लय विचार करत बसायचा नाही. नंतर तो दुसऱ्या दिवशी किंवा संध्याकाळी तो गाईला नैवेद्य देऊन दिला तरी चालतो. ज्यावेळेस पितृदोष जबरदस्त असतो तोपर्यंत कावळे लवकर नैवेद्य ग्रहण करत नाहीत. आणि पितृदोष तुमचा सेवेमुळे जर कमी झाला, समजा नारायण नागबली केला किंवा अजून काही विधी केले पितरांच्या संदर्भात, तर त्यानंतर तुमच्या इथं कावळे पहा, घास रोज तुम्ही नैवेद्य ठेवता तर लगेच कावळे यायला सुरुवात होती. आणि त्यांना सुद्धा आपण सवय लावली पाहिजे, कावळ्यांना नैवेद्य रोज ठेवायची, मग ते कावळे यायला सुरुवात होती पहा आणि ते नैवेद्य ग्रहण करतात. त्यानंतर घरामध्ये गोमूत्र वगैरे शिंपडायचं, उंबरा असेल, उंबरा असेल म्हणजे असायलाच पाहिजे शक्यतो. जरी तुमचे नवीन घर असतील शहरामध्ये तरी बसून घ्या. उंबऱ्याला हळद आणि गोमूत्र एकत्र करून तो उंबरा स्वच्छ हे करायचा. म्हणजे स्वच्छ झालेल्या घरामध्ये <clears throat> बाहेरच्या बाधा वगैरे येत नाहीत हे लक्षात घ्या. अशा पद्धतीने आपण अ, घरामध्ये साफसफाई केल्यानंतर हे सगळं संरक्षण आपल्याला करायचं आहे. आपल्याकडं टू व्हीलर पासून फोर व्हीलर पर्यंत म्हणजे सायकल, मोटरसायकल, बाकीचे वाहनं किंवा फोर व्हीलर जे असतील त्यांना स्वच्छ धुवून नंतर लक्ष्मी रूपात त्यांची पूजा करायची आणि त्याच्यावर अ, नारळ उतारा किंवा दहीभात उतारा केला तरी चालतो. शक्यतो नारळ उतारा पुरुषांनीच करावा.
दक्षिण उत्तर गाडी लावायची, उत्तरेकडं गाडीचं तोंड करायचं आणि त्याच्यावरून तो नारा उतारा करायचा, हे लक्षात घ्या. त्यानंतर पाय धुवायचे, उता कोणताही उतारा करा, उतारा केल्यानंतर पाय धुवायचे आणि बोलायचं नाही कोणा कोणाशी, मागे वळून वगैरे पण पाहायचं नाही, हे पण लक्षात घ्या. आजारी व्यक्ती असतील त्यांच्यावर सुद्धा तुम्ही अमावस्या दिवशी उतारे करू शकता, त्या बाधा वगैरे निघून जातात. तर अमावस्या ही एवढी काही पर्वणी आहे आपल्यासाठी, संरक्षणासाठी, म्हणून अमावस्येचा दिवस आपण वेळात वेळ काढून जेवढं सेवा करता येईल अमावस्या दिवशीची, ती म्हणजे महिनाभराचं तुमचं संरक्षण आहे. त्यानंतर संध्याकाळच्या टायमाला हातात पिवळ्या मोहऱ्या घेऊन एक चार पाच अगरबत्ती लावायची, अकरा वेळा कालभैरवाष्टक, अकरा वेळा वल्गसुक्त म्हणून ह्या मोहऱ्या भरायच्या, ती रक्षा पडलेली सगळी एकत्र करायची, घरात टाकायची, त्यानंतर आजूबाजूला टाकायची, घराच्या बाहेर टाकायची, कोणाचे वादविवाद येत नाहीत. <clears throat> त्यानंतर घरात संरक्षण होतं. एका पिवळ्या पिशवीमध्ये ते मोहऱ्या आणि ती रक्षा मिक्स करून ती पिशवी तुमच्या गाडीच्या डिकीमध्ये किंवा आपण जिथं बसतो ड्रायव्हिंग करतो त्याच्या खाली सुद्धा शीट खाली जरी ठेवलं तरी चालू शकतं. अशा पद्धतीने आपण आपल्या कुटुंबाचं, आपल्या वाहनाचं, म्हणजे वाहनाचं ज्यावेळेस तुम्ही संरक्षण करता म्हणजे उतारे वगैरे करता, हे सगळे तोडगे करता, तर महिनाभर तुमचं वाहन अजिबात बंद पडत नाही किंवा ऍक्सिडेंट होत नाही किंवा जरी झाला तरी त्यातून तुम्ही सुखरूप वाचले जातात. त्यासाठी ही सगळी काळजी घ्यायची आहे. नुसतंच फक्त ऐकायचं आणि सोडून द्यायचं असं नाही करायचं, तर ती प्रत्यक्ष कृती करायची. कृती केल्यानंतरच तुम्हाला त्याचा अनुभव येईल, हे पण फार महत्वाचं आहे. त्यानंतर तुमच्या आता स्वामी सेवेतून प्रश्न उत्तराच्या माध्यमातून तुमचे अनेक प्रश्न सुटतात, आर्थिक प्रश्न सुटतात, घर नसेल तर घर होतं, सुंदर घर अगदी बंगला वगैरे दृष्ट लागण्यासारखं घर होतं. परंतु मग हे काय होतं, आमच्या शेजारच्या लोकांना ते नाही सहन होत. तुम्ही तसे गरीबच राहायला पाहिजे होते आणि मग आमच्याकडे आलं पाहिजे, आमच्या आम्हाला विनंती करायला की तुम्हा आम्हाला हे मदत करा, ती मदत करा. असे काही आजूबाजूला लोक असतात किंवा आपले पाहुणे असतात आणि त्यांना ते सहन होत नाही, मग ते काहीतरी आपल्या घरावर आपल्या माणसावर प्रयोग करायला सुरुवात करतात. मग ह्याच्यातून वाचण्यासाठी काय करायचं, तर दर अमावस्याला मग दाराच्या बाहेर आपण येत प्रवेशद्वारातून येतो जातो अशा म्हणजे तिथे बाहेरच्या बाजूला वर डोक्यावर एक खिळा वगैरे किंवा काहीतरी असं अडकवायचं करून ठेवायचं आणि कोहळा आणायचा, स्वच्छ धुवायचा, पाटावर ठेवून एका लाल वस्त्रात ठेवायचा, त्याला तीन पट्टे ओढायचे, हळद कुंकू काजळ, काजळ नसेल तर कोळशाचं काळं काहीतरी असेल ते असं ओढायचं आणि मग त्याची पंचोपचार पूजा करायची, त्याला विनंती करायची की आमच्या घरावर काही जर वाईट बाधा वगैरे होणार असेल तर त्यापासून आमच्या कुटुंबाचं संरक्षण करा. आणि मग तो कोहळा <clears throat> त्याच्यावर स्वामी समर्थ मंत्र म्हणत म्हणत प्रत्येक कोपऱ्यावरून घराच्या तो सात वेळा असं वरून खालीपर्यंत उतरत आणला तरी चालतो.
ईशान्य, आग्नेय, त्यानंतर नैऋत्य, वायव्य आणि दरवाजावर, आणि तो तसा लाल वस्त्रात अशी अगोदरच गाठ बांधून ठेवायची, म्हणजे मग आपल्याला काही बाकीचे काही प्रॉब्लेम येत नाहीत. हे सगळं करत असताना कुणी कोणाशी बोलायचं नाही शक्यतो. आणि मग वर तो खुंटीला अडकून ठेवायचा वर दरवाजा बाहेर, दरवाजाच्या बाहेर बाहेर करा नाही तर आत करा, जिथं तुम्हाला सोय सोयीस्कर असेल तिथं करू शकता. फक्त त्याच्या खालून आपण आपली ये जा झाली पाहिजे हे लक्षात घ्या. आणि असं केल्यानंतर मग काय होतं, असं जर यदा कदाचित जर तुमच्या घरावर असा कोणी प्रयोग करत असेल तर तो तुमच्या समजा एखाद्या मनुष्यावर, तुमच्या कुटुंबातील एखाद्या सदस्यावर जर हा प्रयोग होत असेल तर तो प्रयोग त्या सदस्यावर न होता तो कोहळ्यावर जाऊन थांबतो. आणि मग तो कोहळा लगेच तिथं खराब होतो, फुटतो किंवा असं खूप काहीतरी ब्लिडिंग सारखं असं त्यातून गळायला लागतं. मग त्यावेळेस आपण समजायचं की आपल्या घरावर कोणत्या तरी सदस्यावर करणी बाधाचा प्रयोग होत होता, तो कोहळ्यावर जाऊन निभावला. आणि लगेच मग दुसरा लगेच कोहळा मग तिथं शनिवार किंवा अमावस्या पौर्णिमा त्यामध्ये ते बदलून घ्यायचं. त्यानंतर संरक्षण पुडी वगैरे ते जवळ ठेवायची, लिंबू वगैरे हे सगळं आपण बरोबर ठेवायचं सेवा करत असताना. आणि त्या त्या दिवशी अमावस्या दिवशी शक्यतो पंचगव्याने आंघोळ करायची डोक्यावरून. आणि त्यांनी आंघोळ केल्यानंतर आपल्याला जर असं काही म्हणजे शरीर जड पडलंय असं वाटत असेल किंवा बाहेरची बाधा झाली असं वाटत असेल तर त्या बाधा निघून जातात. हे अशा पद्धतीने आपण अमावस्येचे सर्व कार्यक्रम करायचे आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अमावस्या सुरू झाल्यापासून संपेपर्यंत म्हणजे पूर्ण उद्या संध्याकाळपासून ते गुरुवार दिवसभर कुणीही कोणाला आमच्या ऍडमिनला वगैरे कोणालाही प्रश्न विचारू नये. अमावस्या दिवशी अमावस्या लागण्यापासून आपलं सगळे प्रश्नोत्तर सेवा बंद असते. शक्यतो हे दोन दिवस काहीच कोणाला विचारू नये. पोस्ट टाकल्या जातील त्याप्रमाणे सेवा कराव्यात. आपल्याकडे सगळी माहिती असतील. तुम्हाला ज्या पोस्ट येतात सेवेकऱ्यांसाठी किंवा ऍडमिनसाठी सुद्धा ते आपल्याकडे एक असे ग्रुप करून ठेवा आणि त्याच्या सेवा त्या सेव्ह करून ठेवत चला. म्हणजे प्रत्येक वेळी आपल्याला कोणाला विचारायची गरज पडत नाही, ती माहिती आपल्याला पुन्हा पुन्हा आपल्याला ती उपलब्ध होते. अशा पद्धतीने आपण सेवा करायच्या आहेत. तर झाली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. हे रुद्रतीर्थ खूप पॉवरफुल आहे. प्रत्येकाने आपल्या कुटुंबातल्या सर्वांनी घ्यावं. सकाळी महामृत्युंजय मंत्राच्या अकरा माळी जपाला आपण त्या सेवेला सुद्धा सगळ्यांनी जॉईन व्हावं, आपणही जॉईन व्हावं, दुसऱ्यांना पण जॉईन करावं. संध्याकाळच्या रुद्रसेवेला पण हे दोन्हीचं तीर्थ एवढं काही पॉवरफुल आहे की आजार असतील तर ते जातात, आजार नसतील तर ते होत नाहीत. आणि शक्यतो आपले वास्तुदोष जातात. त्यानंतर विहिरीचं बोरचं पाणी टिकून राहतं. तर पाणी गेलं असेल तर हे तीर्थ त्यात टाकल्यानंतर ते पाणी पुन्हा येतं. हे पण खूप अनुभव खूप पॉवरफुल आहेत, करून पहा. आणि खरंच ह्या सर्व ऑनलाईन सेवेला आपल्याला घरात बसून सेवा करण्याची संधी आदरणीय अविनाश दादांनी आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. तर ह्या जन्माचं, ह्या सेवेचं आपण सोनं करावं आणि आपणही ह्या सेवेला जॉईन व्हावं आणि दुसऱ्यांनाही जॉईन करावं. ज्यावेळेस आपण दुसऱ्यांचे दुःख निवारण करतो, त्यांना इथं जॉईन करतो, त्यावेळेस त्यांच्या दुःखातून निवारण तुम्ही केल्याबद्दल तुम त्यांचं केलेल्या सेवेचं पन्नास टक्के पुण्य तुमच्या नावावर येत असतं. मग विचार करा, तुम्ही तसं म्हणजे त्यांनी त्यांना सेवेला लावलं म्हणजे तुम्ही सेवा करायची नाही असं त्याचा अर्थ होत नाही. तुमची सेवा चालूच राहणार आहे, नित्यसेवा, बाकीची सेवा. परंतु त्यांनी सेवा करत असताना त्यांचे आशीर्वाद, त्यांचा आत्मा आशीर्वाद देत असतो पहा, की त्यांचं दुःख निवारण झाल्याबद्दल. पहा, मग समजा एखाद्या सेवेकराला ह्या ग्रुपमध्ये तुम्ही आणलं आणि त्याचं खूप मोठ्या संकटातून तो वाचला किंवा आजारपणातून त्याला जीवदान मिळालं, तर तो आयुष्यभर विसरत नाही की मला ह्या लिंकला जॉईन केल्यामुळं मला इथं सेवा करता आली, सेवा मिळाली आणि मी अशा अशा आजारपणातून मी सही सलामत सुटलं किंवा जीवदान मिळालं. तर कायमस्वरूपी त्या ग्रुपचे, त्या सेवेक ज्यांनी त्यांना इथं लिंकद्वारे जॉईन केलं त्यांचे कायम तो आभार मानत असतो मनोमन. म्हणजे ते एक मनापासून ते हे करत असतो पहा, आशीर्वाद देत असतो त्या व्यक्तीला की याच्यामुळं माझं चांगलं झालं, यांच्यामुळं माझं चांगलं झालं किंवा मला जीवदान मिळालं. तर म्हणून आपण एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. आणि खरंच स्वामी सेवा आपली घरात बसून जी ऑनलाईन चालू आहे तर याच्यामध्ये आपण सहभागी व्हायचंय. तर आपल्या सर्व सर्व ग्रुपवर जे काही आपल्याला गुरुमंत्र दीक्षा घ्यायची आहे तर त्याचे जे काही पोस्ट सगळे आहेत त्या वाचत चला. त्या पद्धतीनं आपल्याला दादा त्र्यंबकेश्वर येथे तो मंत्र देणार आहेत गुरुपौर्णिमेच्या दिवशी. तर अशा असा मंत्र फक्त मनुष्यरूपी देहालाच मिळतो पहा, इतर कोणाला मिळू शकत नाही. आता आपण म्हणले एखाद्या प्राण्याला जर हा मंत्र घ्यायचं शक्य आहे का, तर नाहीच. म्हणजे आपण हा मनुष्यरूपी हा जो प्राणी आहे माणसालाच फक्त आपल्याला ते मंत्र घेता येतो. ही सुवर्ण संधी चालून आलेली आहे. तर ज्यांना ज्यांना शक्य आहे तर त्यांनी आपली नाव नोंदणी करावी आपल्या संबंधित ऍडमिनकडे आणि त्या आपलं नाव, गाव आणि फोन नंबर ही एवढी माहिती आपण संबंधित ऍडमिनला द्यायची आहे. अजून आहे एक महिना, तोपर्यंत तुम्ही देत चला, तुमच्या मनाची तयारी करा. अडथळे येत असेल तर अमावस्या दिवशी मान सन्मान करा आणि ह्या दोन्ही सेवेला जॉईन होत चला. झाली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. जे काही चुकीचं असेल ते माझी मला परत, जे चांगलं असेल ते आपण घ्यावं. झाली सेवा स्वामी चरणा अर्पण मसो, श्रीपाद श्री वल्लभ चरणा अर्पण मसो, श्री स्वामी समर्थ. पुढचं कोण कंटिन्यू करते? नीलम ते आहेत का? श्री स्वामी समर्थ.
हो ताई, प्रार्थनाच घ्या, प्रार्थना घ्या ताई. श्री स्वामी समर्थ.
सगळ्यांनी हात जोडायचे प्रार्थनेसाठी. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. <clears throat> झाली सेवा सर्व झाली सर्व सेवा स्वामी चरणार्पण मस्तू. श्रीपा श्री वल्लभ चरणार्पण मस्तू. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री स्वामी समर्थ.